Hello friends, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत गावाकडील पद्धतीने केली जाणारी हिरव्या मसाल्यातील रसरशीत बटाट्याचा रस्सा भाजी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी काय साहित्य लागतं आपण ते बघूयात. तर इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे असे लांबट कापून घेतले आहेत. त्यानंतर हिरव्या मिरच्या, त्यानंतर धणे आणि खडा गरम मसाला. तर इथे दगडफूल आहे, लवंग आहे दोन आणि दोन मिऱ्या आहेत आणि एक हिरवी वेलची आणि तीन छोटे दालचिनीचे तुकडे आणि खसखस आणि तीळ, लसूण आणि आलं आणि खोबऱ्याचे तुकडे आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कढीपत्ता, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर सर्वात आधी आता आपण तवा गरम करायला ठेवूयात आणि गरम तव्यावरती आपण आता मिरच्या भाजून घेऊयात. मिरची छान भाजली जावे म्हणून यामध्ये आता आपण अर्धा चमचा तेल घालूयात. तेलामुळे मिरची छान अशी आतपर्यंत भाजली जाते म्हणून आपण तेल यामध्ये घालतो आहोत. तर बघा, तेल घातल्यानंतर मिरची अशी उडते, त्यामुळे चमच्याने याला दाबून असं भाजायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला मिरची अशी असं दाबून व्यवस्थित भाजून घ्यायची. तर बघा, मिरच्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. तर आता मिरची साईडला करून घेऊयात आणि पुन्हा अर्धा चमचा तेल यामध्ये आपण गरम करायला टाकूयात. आता गरम तेलावरती आपल्याला हे खडे गरम मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये आपण धणे आणि तीळ आणि खसखस हे देखील यामध्ये ॲड करायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. छान असा त्या तेलावरती हे गरम मसाले भाजून घ्यायचेत. तर सर्व आपले गरम मसाले छान असे भाजून झालेले आहेत. तर यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे खोबरं. खोबऱ्याचं देखील आपल्याला रंग चेंज होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान असं भाजलं गेले की त्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण ॲड करायचं आहे. याला देखील छान असं यावरती भाजून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट लागतो आपल्याला हा सर्व मसाला भाजायला. तर बघा, छान असा मसाला आपला भाजून झालेला आहे. खोबऱ्याचं देखील नॉर्मल कलर चेंज झालेला आहे. तर आता एका ताटामध्ये आपल्याला हे गरम तव्यावरचं बाजूला काढून घ्यायचं आहे आणि एक ताट ठेवून याला झाकून ठेवायचं आहे. तर आता एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून गरम करून घ्यायचं आहे आणि आता या गरम तेलावरती आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की लगेच त्यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे आणि कांद्याला छान असं आता या तेलावरती परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी आपल्याला हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती कांदा आपल्याला हा परतून घ्यायचा आहे तेलावरती.
फोडणीमध्ये मी कढीपत्ता टाकायचं विसरले होते, तर यामध्ये आता आपण ॲड करूयात कढीपत्ता. छान आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि आपला मसाला थंड झाला आहे की नाही ते बघूयात. तर मसाला छान थंड झाला आहे, तो मी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण हा तयार थंड झालेला मसाला वाटून घेऊयात. तर यामध्ये मी अर्धा चमचा हळद ॲड करते आहे. तर आपण आता कांदा बघूयात परतलाय की नाही. तर कांदा इथे 50% परतला गेलेला आहे. तर यामध्ये आता आपण ॲड करूयात टोमॅटो. टोमॅटोला देखील छान असं व्यवस्थित या तेलावरती परतून घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन मऊ व्हावा म्हणून आता चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि थोडीशी हळद पावडर. तर छान आता मिक्स करून घेऊया त्याला. तर लक्षात ठेवा, टोमॅटो फार असा मऊ नाही शिजवायचा यामध्ये आपल्याला. तर आता या स्टेजवरती आपण ॲड करूयात बटाटा. आता 50% बटाटा आपल्याला या फोडणीमध्ये शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी बिलकुल नाही घालायचं आहे आपल्याला. कांदा आणि टोमॅटोच्या रसामध्येच आपल्याला हा बटाटा परतून घ्यायचा आहे आणि 50% शिजवून घ्यायचा आहे. तर छान या फोडणीमध्ये आपण बटाट्याला मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालेला आहे, तर याला 5 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूयात. तर अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, या मसाल्यामध्ये आपल्याला टाकून हे देखील बारीक करून घ्यायचे आहे. भाजी आपली छान घट्ट व्हावी म्हणून यासाठी मी थोडेसे शेंगदाणे पण यामध्ये ॲड केले आहे. तर बघूयात आपला बटाटा कसा किती परतला गेला आहे तो. तर तुम्ही इथे बघू शकता बटाटा थोडासा सॉफ्ट झाला आहे. तर असंच याला आपण 10 ते 15 मिनिट असंच आपण याला परतून घेऊयात. पण लक्षात ठेवा, मध्ये मध्ये झाकण काढून याला मिक्स करायचं आहे दर 5 मिनिटानंतर. तर मसाला बघा छान आता आपला बारीक झालेला आहे. तर यामध्ये ॲड करूयात कोथिंबीर आणि पुन्हा एकदा थोडंसं वाटून घेऊयात. तर पुन्हा एकदा बटाटा आपण चेक करूयात. तर तुम्ही ते बघू शकता बटाटा बऱ्यापैकी आपला परतला गेलेला आहे. तर आणि त्यासोबत तुम्ही ते बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो हा 100% हा तेलावरती बटाट्यासोबत परतला गेलेला आहे. तर बटाटा साईडला करून घेऊयात आणि त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घेऊयात आणि छान असं या बटाट्यामध्ये ह्या वाटणाला छान असं मिक्स करायचं आहे. 2 ते 3 मिनिट हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे तेलावरती. तर तुम्ही ते बघू शकता 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि मसाला छान परतला गेलेला आहे. तर आता आपण याला 5 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूयात. तर 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान असा मसाला पुन्हा एकदा परतला गेलेला आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपली मीडियमच आहे. तर मीडियम फ्लेमवरती बघा छान असा मसाला आपला परतला गेलेला आहे आणि बटाटा देखील 50% शिजला गेलेला आहे. या स्टेजवरती आता ॲड करूयात आपण पाणी. तर किती रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. तर पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे.
तर छान असं पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला किती रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. तर मी ते अजून थोडंसं पाणी ॲड करते आहे, कारण भाजी थोडीशी मला घट्टच वाटते आहे. तर याला शिजण्यासाठी आपण आता 5 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूयात. तर 5 मिनिटानंतर बघूयात बटाटा शिजला आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता बटाटा छान असा मऊसूद शिजला गेलेला आहे. तर टोटल भाजी शिजण्यासाठी मला 20 ते 25 मिनिट लागली आहे. तर तयार आहे आपली बटाटा रस्सा भाजी. तर मी याला एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेतला आहे. तर जेवढी सुंदर दिसते ही रेसिपी तेवढीच टेस्टी लागते ही खाण्यासाठी. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.